नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनेलला अजूनपर्यंत नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील CHANDUR रेल्वे शहरात नगर परिषद समोर सुरू असलेल्या स्वच्छ सेवानिवृत्त वारसा हक्काने नोकरी मिळण्यासाठी मागील 7 दिवसापासून आमरण उपोषण सुरू असून प्रशासन उपोषणकर्त्याचा अंत पाहत असल्याचे चित्र दिसत आहे. मुख्याधिकारी यांनी उपोषण मंडपाला भेट देऊन चर्चा करत उपोषण मागे घेण्याची विनंती केली, परंतु उपोषणकर्ते आपल्या मागणीवर ठाम असून नोकरी द्या असे म्हणत आहे. याबद्दल CHANDUR रेल्वे नगर परिषदचे मुख्याधिकारी डॉक्टर विकास खंडारे यांनी या उपोषणाबद्दल दिली प्रतिक्रिया. तर बघा संपूर्ण या उपोषणाबद्दल special report. Bureau report, MB news, महाराष्ट्राचे बातमीपत्र, CHANDUR रेल्वे, अमरावती.
उपोषणाचा आज सातवा दिवस आहे आणि या उपोषणाला जिल्ह्याचे प्रहारचे अध्यक्ष यांनी भेटसुद्धा दिलेली आहे. नेमकं तुम्ही भेट दिली असता या उपोषणाबद्दल काय सांगाल?
आज नगर परिषद CHANDUR रेल्वे अंतर्गत जे हे कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी उपोषणाला बसले, यांची मागणी ही रास्त आहे. कारण त्यांनी 2018ला व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतलं आहे आणि त्यानुसार यांच्या वारसाला त्या ठिकाणी नोकरीवर लावून घ्यायला पाहिजे होतं 2018 एकोणीसच्या दरम्यानच. परंतु मला असं आढळून आलं का CHANDUR रेल्वे नगर परिषदचे CO म्हणजे सभापती इथले खूप निष्क्रिय आहे. यांनी जाणून बुजून हे प्रकरण असं लांबणीला नेलेलं आहे. आणि वास्तविक पाहता आता जे आता कार्यरत CO आहे हे 2007 ऑगस्ट 2023चा GR दाखवतात, परंतु तो GR यांना लागू होत नाही. यांनी रिटायरमेंट, व्हॉलंटरी रिटायरमेंट का घेतलं? 2018ला घेतलं. 18पासून हे 5 वर्ष या शासनानं काय केलं? पैशाची मागणी केली असेल, काही यांनी दिली नसेल, अशा अनेक गोष्टी असू शकते. आणि हे गरीब लोक, स्वीपर लोक, अनुसूचित जातीतले लोक एवढा पैसा कुठून देऊ शकेल? यांनी जे उपोषणाला बसलेले आहे हे एकदम व्यवस्थित आहे. यांना 2018नुसार यांना नोकरीवर, यांच्या वारसाला व्हॉलंटरी रिटायरमेंटनुसार यांच्या वारसाला नोकरीवर सामावून घ्यायला पाहिजे.
पण आज सातवा दिवस सलग असून आज यांच्यावर तोडगा निघत नाही आहे. यांच्याकडे प्रशासकीय अधिकारी दुर्लक्ष करतात असं तुम्हाला वाटते का?
हो, अतिशय दुर्लक्ष करीत आहे. कारण आज सातवा दिवस आहे. यांची प्रकृती जर पाहिली तर हे तर एकदम अत्यवस्थित आहे. हे जर यांना जर आज यांना सलाईन लावणं गरजेचं आहे, त्यांना पण लावणं गरजेचं आहे. काहीची तब्येत थोडीशी बरी आहे, पण अशा अवस्थेत जर या प्रशासनानं काही काळजी घेतली नाही तर यांना म्हणजे यांना दुखापत पण होऊ शकते, यांना जास्त तब्येत पण खालावू शकते यांना. आणि अशातच जर हे जर CHANDUR रेल्वे नगर परिषद CO आणि प्रशासन जर यांच्यावर लक्ष देत नसेल तर आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने यांच्या मागे पाठीने उभा आहे. बच्चू भाऊसोबत सकाळीच आमचं बोलणं झालं आहे आणि तुम्ही पण भाऊसोबत फोनवर बोलणं केली, त्यानुसार भाऊंनी सांगितलं की जाऊन बघ काय झालं बघ, आणि आज आम्ही आलेलो आहे. पण जाणून घेतलेली माहिती अतिशय यांची रास्त आहे. यांना या नोकरीवर लावून घेणं गरजेचं आहे, लावून घ्यावंच लागेल. कारण 2018पासून 5 वर्ष या शासनाने काय केलं नाही. आता जे प्रस्थापित जे CO आहे 2007 ऑगस्ट 2023चा GR दाखवतात आणि यांनी 2018ला व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतलं. 18, 19, 20, 21ला त्यांनी नोकरीवर लावायला पाहिजे होतं बाकीच्या जे शिवण वगैरे, मग आतापर्यंत का नाही लावलं त्यांना? लावणं गरजेचं होतं.
सलग 21 वर्षापासून यांचं हे जे प्रकरण सुरू आहे, 21 वर्षापासून यांचं प्रकरण सुरू असताना यांना अद्यापर्यंत न्याय मिळाला नाही. प्रहार जनशक्ती काय करणार यासाठी?
वास्तव प्रश्नच येत नाही. प्रहार जनशक्ती फक्त या महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेसाठी, उपिष्ट्यासाठी, शेतकरी शेतमजूर आम्ही नेहमी त्यांच्या पाठीशी असतो. अनेक आंदोलन केले, अनेक गुन्हे दाखल आहे, यांच्यासुद्धा आम्ही पाठीशी राहून यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही यांच्या सोबत राहू.
तुमचं नाव काय?
मी प्रवीण हेंडवे, प्रहारचा अमरावती जिल्हा प्रमुख म्हणून काम करतो.
नक्कीच या उपोषणाला प्रहारचे जिल्हाध्यक्ष यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. तुम्ही माजी नगराध्यक्ष आहे, तुमच्या कार्यकाळात 5 वर्षामध्ये नगराध्यक्ष होते आणि सध्या निवडणुका व्हायची आहे, पण आजही तुम्ही माजी नगराध्यक्ष होऊन तुमच्या कार्यकाळामध्ये आज उपोषण जे सुरू आहे, काय सांगा?
या उपोषणाला 2018मध्ये आम्ही निवृत्तीचा ठराव दिला होता आणि कायदेशीर बाब तपासून याच्यावर कारवाई तुरंत करावी असे आम्ही मुख्याधिकाऱ्यांना निर्देश दिले होते. त्यानंतर आम्ही त्याच्यावर फॉलोअप घेतला, परंतु त्याच्यात काही त्यांनी तांत्रिक त्रुटी अंमलात आणल्या असल्यामुळे आम्ही त्याच्यावर वारंवार त्यांना सांगितलं असताही त्यांनी त्या तांत्रिक त्रुटीचा आम्हाला अजूनही अद्यापपर्यंत दिलं नाही. परंतु यांना न्याय देण्याचं प्रशासनाचं काम आहे हे मी गांभीर्याने सांगतो आणि मी त्यांच्या पाठीशी आजही आहे आणि उद्याही पण राहील की त्यांना न्याय मिळावा व त्यांना नोकरी नगरपालिकेने द्यावी.
पण तुमच्या कार्यकाळामध्ये समजा 5 वर्ष तुम्ही नगराध्यक्ष होते, तुमच्या कार्यकाळामध्ये सुद्धा असा हे प्रकरण यांनी आणलं होतं काय?
हो, आणलं होतं. मी सांगितलं ना की 2018मध्ये त्यांना सेवानिवृत्तीचा ठराव आम्हीच दिला ना आणि त्यांना लालबागे समिती किंवा कोणती अजून मजूर समिती असेल त्या समितीमार्फत त्यांना न्याय द्यावा हाही ठराव आम्ही दिला.
आणि जसं आपण बघू शकतो या ठिकाणी यापूर्वी सुद्धा ह्या ताई उपोषणाला बसल्या होत्या आणि त्यांना त्यावेळेस त्यांना म्हणजे उपोषण सोडवायला लावलं होतं, जसे सीओ तुमचे आले होते, काय सांगा?
ते मुख्याधिकाऱ्यांनी दिलं होतं, ते माझ्या वेळेस नाही दिलं होतं, ते आता दिलं होतं, ते मुख्याधिकारी साहेबांनी दिलं होतं. त्यावेळेस माझा काही संबंध नव्हता, ते आता 1-1.5 महिना पहिले दिलं होतं. त्यावेळेस मुख्याधिकारी विकास खंडारे, डॉक्टर विकास खंडारे यांनी दिलं होतं. आणि आम्ही यांच्याशी आम्ही दोन वेळा एक सुद्धा आपलं काय नाव आहे त्याचं, याच्यासोबत आमचे सहकारी सतपालजी वटे मुंबईला DMAला भेट देऊन आले होते.
तुम्ही उपोषणाला भेट दिली असता काय जाणवलं तुम्हाला या ठिकाणी आणि हे जे घडत आहे आणि याकडे शासकीय अधिकारी असभ्य दुर्लक्ष करताय, काय सांगा?
प्रशासकीय अधिकारी पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. आज 7 दिवस झाले ते उपोषणकर्ते बसलेले आहे. एक तर उपोषणाला बसायच्या अगोदर 8-10 दिवस अगोदर नोटीस देते, नोटीस दिल्यानंतर हे उपोषणाला बसले आणि यांच्या उपोषणाची कोणती दखल घेतली गेली नाही. तर हे बाब प्रशासनातून जे होत आहे ते अत्यंत चुकीची आहे.
प्रशासनाने वेळीच लक्ष दिले पाहिजे. 7 दिवस उपोषण ही काही छोटी गोष्ट नाही आहे, मोठा गंभीर मुद्दा आहे. त्यांच्याजवळ 2018मध्ये जेव्हा त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली, त्यावेळी ज्या GRनुसार त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली, त्यावेळेसचे कागदपत्र त्यांच्याकडे न्यायिक आहेत, त्यानुसार त्यांना ही नोकरी मिळाली पाहिजे. असं होताना दिसत नाही. हे नगरपालिका प्रशासन पूर्णतः अपयशी आहे. हे जाणीवपूर्वक याला म्हणजे काहीतरी पैशाची देवाणघेवाण करण्यासाठी या गोरगरीब लोकांना त्रास देत आहेत. हे सफाई कामगार भ्रष्टाचारात ते होऊ शकत नाही, सामील होऊ शकत नाही. यांची मागणी एवढी मोठी मोठी आहे की मी जेव्हा आकडे ऐकले ते मोठं दुर्भाग्यपूर्ण आहे की जर असा प्रकार असेल तर हा अत्यंत म्हणजे गंभीर आहे. पूर्ण CHANDUR रेल्वे शहर यांच्या पाठीशी उभा राहील आणि आम्ही पूर्ण ताकदीशी.
म्हणजे आकडे म्हणजे कोणतं, म्हणजे समजा आकडे कोणते ऐकले होते?
कसं आहे की यांना नोकरीवर आम्ही रुजू करून घेऊ, पण या पडद्यामागच्या ज्या हालचाली आपण नेहमीच ऐकतो त्या पद्धतीनं यांना मागणी केल्या गेली 5 ते 10 लाख रुपयापर्यंतची. तर हे जे ऐकण्यात आहे हे अत्यंत म्हणजे गंभीर आहे की म्हणून, कारण की याच आधारावर त्यांनी काही कर्मचारी लावलेले आहेत. जर त्यांना लावलेले आहेत मग यांच्यावर दुर्लक्ष का? 2018मध्ये जर यांनी सेवानिवृत्ती घेतलेली आहे, त्यावेळेसचे जे कायदे होते, त्यावेळेसचे जे GR होते, तर त्यानुसार यांनी पूर्ण ठरवून त्या पद्धतीने स्वेच्छानिवृत्ती घेतली आहे की यांचे कुठेतरी पाल्य लागत घरात स्वाभाविकपणे आहे आणि ते झालं पाहिजे. 2023चा GR पुढे आणून हे लपवालपी करू नाही शकत.
त्यांचं तो उपोषण चालू आहे आणि त्यासाठी बसले ते खंबीर आहे. आज त्यांची हालाकीची परिस्थिती निर्माण झाली आहे. इथे ॲम्ब्युलन्स उभी आहे, त्यांना उपचारासाठी काय सांगाल?
उपोषणकर्त्यांची मागणी अगदी कायद्याच्या चौकटीत बसणारी आहे आणि आपल्या MB न्यूजच्या माध्यमातून मी CHANDUR रेल्वे नगर परिषदेचे CO साहेबांना विनंती करतो की साहेब, त्यांची जी मागणी रास्ता आहे त्याचा आपण पॉझिटिव्ह विचार करून लवकरात लवकर त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचं उपोषण सोडवण्यात यावं. आणि गेल्या 7 दिवसापासून ते उपोषण करत आहे. आपण त्यांची प्रकृती पाहून राहिलो, अतिशय प्रकृती त्यांची खालावून राहिली आहे. मी चांदूरचा एक नागरिक म्हणून आणि मैत्र ग्रुपचा एक संचालक म्हणून आमच्या वतीने त्यांच्या उपोषणाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. जर येत्या 1-2 दिवसात त्यांचं उपोषण नगर परिषदतर्फे सोडवण्यात आलं नाही तर आम्ही एक चांदूरचा नागरिक म्हणून नक्की सांगतोय की त्यांच्यासाठी आम्ही पण एक आंदोलन इथे उभारू म्हणून.
नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी उपोषण करते नोकरी मिळण्याबाबत बसलेल्या आहे आणि त्यांची संपूर्णपणे परिस्थिती खालावलेली आहे आणि खालावली असता त्यांना या ठिकाणी रुग्णवाहिकासुद्धा उभी आहे आणि रुग्णवाहिका त्यांना ग्रामीण रुग्णालय CHANDUR रेल्वेमध्ये नेण्याकरिता आणलेली आहे. पण आपण बघू शकतो हे जे वानखडे आहे यांनी मनाई केलेली आहे. मी जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही मी कुठल्याही दवाखान्यात आणि मी कुठल्याही कुठल्याही शब्दाला बळी पडणार नाही आणि माझं हे उपोषण हे सुरू राहील. तर अशासोबत आपल्यासोबत आपल्याच नगरीचे माजी नगरसेवक बच्चू वानरे आहे. नेमकं काय सांगाल तुम्ही या प्रकरणाबद्दल आणि या प्रकरणामध्ये तुम्ही गांभीर्यानं लक्ष देत आहे असं शहरामध्ये चर्चा आहे, काय सांगाल?
गेल्या अनेक वर्षापासूनचा यांचा स्वेच्छानिवृत्तीनंतर वारसा हक्क पद्धतीने नियुक्ती देण्याकरताचा यांचा प्रश्न आहे. वेळोवेळी यांनी उपोषणात नगर परिषदसमोर उपोषणं केले, परंतु स्थानिक प्रशासन आहे याच्याकडे लक्ष देऊन नाही राहिले, त्यांना टोलवाटोलवीचे उत्तर देऊन राहिले. आणि याच्यात विशेष एक प्रकर्षानं असं वाटते की याच्या अगोदरही काही सफाई कामगाराच्या नियुक्त्या नगर परिषदमध्ये केल्या गेल्या आणि त्याच्यानंतर तिथे एक असा निष्कर्ष येऊन राहिला की यांना नियुक्ती का नाही देत. अंदरुनी दबक्या आवाजात असा आहे की अर्थकारणाचा विषय आहे. जर का तुम्ही नियुक्ती करण्याकरता 3-3 लाख 5-5 लाख रुपये दिले तर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या GRची आवश्यकता नाही, कुठल्याही कागदाची आवश्यकता नाही, तुमची नियुक्ती होणार. आणि जर पैसे जर दिले नाही तर तुमची नियुक्ती होणार नाही. अशा प्रकारची ही अडवणूक आली आहे. आता जे आलेले मुख्याधिकारी आहे विकास खंडारे साहेब, हे एक चांगले काम करणारे मुख्याधिकारी आहे. यांच्याकडून तरी आम्ही अपेक्षा करतो की यांना जे उपोषणाला बसलेले आहे तीन कामगार यांना न्याय द्यावा अशी मी सर्व गावातर्फे त्यांना विनंती करतो.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
MB news मधून महाराष्ट्र बातमीमधून मंगेश बोबडे बोलताय.
हा बोबडे साहेब बोला.
जे आज नगरपरिषद चांदूर समोर आज सलग 7वा दिवस उपोषणाचा निघालेला आहे, पण आणि त्यांची अत्यंत हालाकीची परिस्थिती, त्यांची तब्येत वगैरे बिघडलेली आहे. याकरिता तुम्ही भेट दिली असता तुम्ही काय सांगा यावर?
आपण त्यांना सोमवारीच भेट दिली. जवळपास 2 तास आपण त्यांच्यासोबत सकारात्मक चर्चा केली. त्यांना आता आपल्याला देऊ शकता येते. फेब्रुवारी 2023चा एक सगळ्या सफाई कर्मचाऱ्यांच्या बाबतीतचा एक चांगला GR निघाला आहे शासनाचा.
ओके.
त्या अंतर्गत आपल्याला देता येईल. फक्त काय झालं की त्याच GRवर काही संघटना हायकोर्टात गेल्या, तर माननीय हायकोर्टाच्या निर्देशानुसार सध्या त्या GRला स्थगिती आहे. ज्या दिवशी ती स्थगिती उठेल तर आपल्याला हे सध्या जे बसलेले आहेत आमचे सेवानिवृत्त कर्मचारी, तर त्यांच्या वारसांना नियुक्ती देता येईल.
आज साहेब त्यांची वाली हां हां बोला ना.
आपण तसं त्यांना आव्हान पण केलं की आपण तसं उपोषण मागं घ्या आणि त्याचा आपण सकारात्मक प्रस्तावही DMA ला पाठवला, त्याच दिवशी पाठवला व हे यांची हे उपोषण करण्यासाठी बसलेले आहेत आणि त्यांची परिस्थिती वय बघता याच्यात थोडंसं नगरपालिकेला रिलॅक्सेशन द्यावं त्यांना नियुक्ती देण्याकरिता.
हां. ओके. हं, हं. हं.
आणि साहेब, मला एक सांगा, आज सातवा दिवस सलग निघालेला आहे आणि त्यांचीवाली परिस्थिती अत्यंत गंभीर झालेली आहे आणि समोर तिथे एक ॲम्ब्युलन्स आली होती त्यांच्या न्यासाठी ग्रामीण रुग्णालयामध्ये, पण तिथला ते एक वानखेडे नावाचा जो उपोषण करताय तो जायलाच तयार नव्हता आणि तो बिलकुल म्हणजे त्याची अवस्था फार गंभीर झालेली आहे. उद्या जर त्यांच्या कमी जास्त झालं तर काय म्हणजे काय होऊ शकते, काय सांगाल तुम्ही?
नाही, आपण त्यांना वारंवार आव्हान करतोय. आपण त्यांना आता जर सर्व अधिकार किंवा त्या GR वर जर स्थगिती नसती तर आपण त्यांना आतापर्यंत नियुक्ती देऊन दिली असती. त्या शासन निर्णयावर स्थगिती असल्यामुळे आपल्याला नियुक्ती देता येत नाही. तर त्यांनी पण आपल्या तब्येतीकडे थोडंसं आपल्या मार्फत पण मी त्यांना आव्हान करेल की आपल्या तब्येतीचा विचार करता प्रशासन पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे त्यांच्या मागणीबाबत. फक्त शासनाकडून एकदा ती स्थगिती उठली तर नियुक्ती देता येईल.
म्हणजे ते ते स्थगितीवर म्हणजे काम थांबलेलं आहे असं तुमचं म्हणणं आहे ना?
Yes yes yes.
Okay साहेब, धन्यवाद साहेब. MB news Maharashtra बातमीपत्राला दोन शब्द प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.